नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांची चिंता वाढली. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता भारताच्या मान्सूनवर आणि महाराष्ट्रातील मान्सूनवर खूप मोठा परिणाम होणार आहे. तर ला निना संपलेला आहे आणि असा इशारा जे आहे हवामान खात्याने, अमेरिकेच्या हवामान खात्याने दिलेला आहे, कारण की यंदाच्या मान्सूनवर खूप मोठ्या ठिकाणी परिणाम होणार आहे. तर काय परिणाम होणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे यंदाच्या मान्सूनवर महाराष्ट्रामध्ये काय परिणाम आपल्याला दिसून येणार आहे तर आपण पाहूया. ला निनोच्या प्रभावाचा शेवट आणि त्याचा भारतातील मान्सूनवर होणारा संभाव्य परिणाम हा सध्या हवामान अभ्यासासाठी चिंतेचा आणि अभ्यासाचा विषय बनलेला आहे. अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही देशाच्या हवामान विभागाने दिलेल्या अपडेटनुसार ला निनाचा प्रभाव संपल्याने स्पष्ट झालेले आहे. यामुळे जे आहे आगामी मान्सून कसा असणार याबाबत अनिश्चिततेचे वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणजे यंदाचा मान्सून कसा राहील याबद्दल जे आहे हवामान तज्ज्ञांनासुद्धा अजून जे आहे माहीत नाही. तसेच जे आहे ला निना ही परिस्थिती भारतासाठी अनेक वर्ष अनुकूल ठरली आहे. या हवामान घटकामुळे भारतात सामान्य किंवा सरासरीपेक्षा अधिक पावसाळा होत आला आहे. विशेष म्हणजे शेतीप्रधान देश असलेल्या भारतासाठी हा पावसाळा अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण त्यावर संपूर्ण कृषी अर्थव्यवस्था अवलंबून असते. पण आता अमेरिकेच्या नॅशनल ओशनियन अँड ॲटमॉस्फेरिक आणि ॲडमिनिस्ट्रेशनच्या अहवालानुसार प्रशांत महासागरात निर्माण होणारी ला निनोची स्थिती आता पूर्णपणे संपलेली आहे. तसेच ऑस्ट्रेलियाच्या हवामान तज्ज्ञांनीही या परिस्थितीबाबत या ठिकाणी इशारा दिलेला आहे. त्यामुळे हिंदी महासागरातील सध्या जे हवामान आहे ते किमान ऑगस्टपर्यंत तटस्थ राहण्याची शक्यता आहे. ही तटस्थ अवस्था म्हणजेच ला निना आणि एल निनो या दोन्ही प्रभावापासून अल्पलित हवामान. तर या मान्सूनवर तर ला निनो संपलेला आहे आणि याचा मान्सूनवर काय परिणाम आपल्याला दिसून येईल तर पाहूया. तर या मान्सूनवर कोणता प्रभाव पडणार याचा अचूक अंदाज लावणे अधिकच कठीण झालेले आहे. तर एल निनो किंवा ला निनोसारख्या परिस्थिती असल्या की हवामान अभ्यासकांना त्यानुसार पावसाचा काहीसा निश्चित अंदाज वर्तवता येतो. पण सध्या दोन परिस्थिती नसल्याने हा अंदाज अपुरा आणि बदलत्या रूपाचा असणार आहे. एकीकडे एल निनोचा त्रासदायक प्रभाव 2023मध्ये अनुभवायला मिळाला होता. त्यामध्ये भारतात 6% पर्यंत पावसात घट झाली होती. तर त्यापूर्वीचा वर्षा वर्षी मात्र 8% पाऊस पडला होता. हवामान विभागाच्या मते या वर्षीच्या नैऋत्य मान्सून पावसावर एल निनोचा विशेष प्रभाव दिसणार नाही. मात्र उन्हाळ्याच्या काळामध्ये म्हणजे एप्रिल ते जून दरम्यान सामान्यपेक्षा जास्त उष्णतेच्या लाटेचा अनुभवायला या ठिकाणी मिळणार आहे. तर हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार यंदा भारतात सरासरीपेक्षा 4 ते 7 उष्णतेच्या लाटेचे दिवस असू शकतात आणि पूर्व भारतामध्ये काही भागामध्ये 10 दिवसपर्यंत ही लाट कायम राहू शकते. तर या सगळ्या परिस्थितीतून एक गोष्ट स्पष्ट होते, हवामानात होणारे बदल आणि अधिकच अनिश्चित आणि गुंतागुंतीचे होत चाललेले आहे. कृषी जलसंपत्ती तसेच व्यवस्थापन आणि अल्पकालीन यंत्रणांसाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. भविष्यातील हवामान धोरणे आखताना या घटनेचा विचार करणे अनिवार्य ठरणार आहे. मान्सूनपूर्व सध्याच्या वाढत्या उष्णतेने शेती आणि आरोग्यावरही परिणाम आपल्याला दिसून येत आहे. सरकार आणि शेतकऱ्यांना यासाठी योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. त्यामुळे हवामानातील प्रत्येक छोटा बदलही आता अधिक गांभीर्याने घेणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता ला निनोचा परिणाम जे आपल्याला संपलेला आहे असा जे आहे इशारा अमेरिकेतील तज्ज्ञांनी आणि ऑस्ट्रेलियातील तज्ज्ञांनी दिलेला आहे. तर याचा परिणाम भारतावर काय दिसून येईल, तर हे सुद्धा जे आहे अजून त्या तज्ज्ञांना सांगता येणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांची चिंता या ठिकाणी वाढलेली आहे की यंदा मान्सून कसा राहणार आहे याबद्दल जे आहे हवामान तज्ज्ञांना सुद्धा आपल्याला स्पष्ट या ठिकाणी सांगता येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे यंदाचा मान्सून कसा राहील याबद्दल तुमचे मत काय आहे, तर शेतकरी मित्रांनो खाली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि त्याबद्दल धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.